सिलेंडर माझा गेला, सिलेंडर बसत नव्हता, तर आम्ही बाहेरून कारागीर <laughs> मागवलाय. हो, दिसतंय का? आ याच्यातमध्ये हा जो वाल असतो तो जुन्या ह्याच्यातला काढलाय, नवीन ह्याच्यातमध्ये लावतोय. तर दिसलाय का? बसला? हा बसला का? बसला असं व्यवस्थित लावून बघा. आणि हा पण लावा त्याच्यामध्ये जुनावाला, जुन्याच्यात वापस लावा लागेल ना दुसरा. पहिला बसला का बघा तो हे व्यवस्थित.
बघ ना तू. अरे लाईट लाव ना.
ओ हो, कारागीरवाल्याने पूर्ण केलेलं आहे काम. तो पण लावा, तो बरोबर लागला ना पण? हा
चेक करून बघ ना, गॅस निघते का?
गॅस निघते का? कसं काय चेक करणार? गॅस पेटवावा लागेल म्हणजे.
आवाज येतो ना.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळची मंडा येणार नाही आहे, थोडा थोडा अजून खोकला आहे. दुपारचे वाजलेले आहेत आता 12:30 झालेले, 12:30 12:45 झालेले आहे. आता जेवण करून घेते. आई वगैरे सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे, बाहेर बसले सगळेजण. जेवणाला आज चालवली अंड्याचं सुकं करते आणि खिचडी भात करते. बघते पटकन जेवणाला लागते. आणि आज सकाळी मस्त एक हे झाला, काय झालं, सिलेंडर कधी कधी तुमच्या बाबतीत पण होत असेल, माझ्या बाबतीत झालेलं आहे, मी सांगू दे. सकाळी सिलेंडर लावायला घेतला ना तर सिलेंडर लागतच नव्हता. म्हणजे तो आपण रेग्युलेटर जो बसवतो ना आपला, तो बसतच नव्हता, तो लगेच वरती फेकला जात होता. मग हे होते म्हणून यांनी केलं, कारण आज रविवार आहे, दुसरा असं कारागीर पण आपल्याला भेटला नसता, तो प्रॉब्लेम झाला असता, खूप मोठा हे झाला असता, प्रॉब्लेम झाला असता, जेवण वगैरे नाश्ता वगैरे सगळ्याचाच प्रॉब्लेम झाला असता. मग त्यांनी तो आतला जो जुना आपला सिलेंडर असतो ना त्यातला तो वायसर त्यांनी स्क्रूड्रायव्हरने असा काढला, स्क्रूड्रायव्हरने, आणि तो नवीन ह्याच्यामधला सिलेंडरतला स्क्रू वायसर असतो, वायसर काहीतरी बोलतात, तो काढला, ह्याचा त्याला लावला, त्याचा ह्याला लावला आणि सिलेंडर माझा सुरू झाला. नशीब हे होते, हे नसते तर मग मला तो माणूस कारागीर कोणाला बोलवता पण आला नसता, कारण आज संडे आहे, बंद असतं सिलेंडरचं ऑफिस वगैरे सगळं बंद असतं, त्यामुळे तो प्रॉब्लेम झाला. आज अख्खा दिवस प्रॉब्लेम होता, आता वाचला आहे. असो, जो होता है अच्छे के लिए होता है असं म्हणून पुढे जावा. चला आता जेवणाला लागते, जेवण झाल्यावरती नंतर भेटू.
चला, जेवण वगैरे झालेले आहेत माझ्या. जेवण वगैरे सगळ्यांचं झालं आणि एका साईडला मशीन लावले, कारण आज आहे संडे, त्याच्यामुळे कामाचा नुसता गोंधळ असतो. त्याच्या अरे अरे अरे, खारुताई आले आपल्या घरात. <laughs> छान यार, मस्त. खारुताई इथे समोरून चालत गेली. शेट यार, चालू करण्याच्या आधीच ती पळाली. छान वाटतं ना. या ग्रिल आहे ना, ग्रिलवरून धावत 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 ती बाजूच्या ह्याच्यावरती गेली. एवढी मस्त वाटत होती ना, म्हणजे एकदम जवळून बघितलेली, एवढी जवळून बघितली. आणि अशा आमच्या इथे भरपूर खारुडा आहेत, खारुताई आहेत, पण एवढं जवळून नाही बघितलेलं होतं. वाव, किती मस्त, छान, मस्त. तर काय बोलत होती, जेवण वगैरे झालेली आहे. एका साईडला मशीन लावलेली आहे. दीदीची मैत्रीण हेअरस्टाईलचे कोर्स केला आहे तिने. तर हेअरस्टाईलला नाही का ते अशा मुली बोलवतात आपण, तर ते हेअरस्टाईल ट्राय करण्यासाठी, दीदीवरती ट्राय करण्यासाठी तिला बोलवलं आहे. आता बघू आता काय कशी हेअरस्टाईल करते. त्यासाठी ती गेली आहे, जेवण वगैरे गेलेली आहे. आता बघू कशी काय येते, कारण हिचे केस नाही धड छोटे आहेत, धड मोठे आहेत, काय ते हेच नाहीत केस. आता कटिंग केले, त्याच्यामुळे आता काय त्याच्यावरती हेअरस्टाईल करणार आहे काय माहिती. आता बघू, आल्यावरती आपल्याला समजेल. आली आणि जर तिने केस तशीच असतील तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, नसतील तर तिने व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काय काढला असेल तर मी तो तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मगाशी ना एवढा सुसाट पाऊस पडला ना, एवढा सुसाट पडला, काळो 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 घातला आणि खूप जोरात पाऊस पडला. आत्ता पण पुन्हा काळो घालायला सुरुवात केली आणि आत्ता पण पुन्हा बारीक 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 सुरू झाले. आता काय माहिती कसा पडतोय तो, जोरात पडतोय का कसा पडतोय. आणि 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 मी सांगू, खूप आतुरतेने वाट बघते गणपती बाप्पाच्या आगमनाची. 7 तारीख जवळ जशी जशी येते ना, असं वाटतं कधी येते जवळ ना, कधी गणपती येते आणि कधी घरी जातो, अशी ओढ लागली. खूप मजा, खूप धमाल करणार आहे. आणि मी काय काय कोणती साडी घालणार आहे तुम्हाला तेही मी दाखवेलच, तर दाखवेलच, पण नंतर सरप्राईज म्हणून. सरप्राईज तसं काय नाही आहे म्हणा, कारण साड्या ज्या माझ्याकडे आहेत त्याच त्यातलीच मी साडी घालणार आहे. एक्स्ट्रा छान साडी कोणती घेतली नाही, पण गणपतीच्या पहिल्या दिवशी आम्ही जे सगळ्या साडी घालणार आहे ना एकत्र मिळून, सगळ्यांनी मिळून ना, पप्पांनी आमच्या सगळ्यांना जी साड्या घेतलेल्या आहेत ना, ती साडी तुम्हाला नक्की दाखवेल. दीदी घेऊन आले तुम्हाला दाखवलेल मी. आज ब्लाऊज पण भेटणार आहे, ब्लाऊज पण मी घेऊन येईल, ते मी तुम्हाला दाखवेल. ब्लाऊज पण दाखवेल आणि साडी पण तेव्हा दाखवेल. ती साडी पहिल्या दिवशी घालणार आहे. दुसऱ्या दिवशी नॉर्मल आपले कपडे किंवा आपले असेच. नंतर जसं जसं सण हे होईल ना, काय असेल ना, त्या टायमाला तुम्हाला समजेल पूजेच्या दिवशी कोणते घालणार आहे, विसर्जनाच्या दिवशी कोणते घालणार आहे. खूप धमाल करू, मज्जा करू. आत्तापासूनच खूप स्वप्न बघायला सुरुवात केली आहे. चला, जेव्हा जाईल तेव्हा समजेलच. पण आता आपल्या घरातली कामं पण झाली पाहिजेत, ती पण आपल्यालाच करायचं. आणि पावले आता 4 वाजलेले आहेत. भांडी तर मी आत्ता सध्या घासणार नाही आहे, कारण मला खूप कंटाळा आला आहे, खूप कंटाळा आला आहे. आता मी मशीनला कपडे लावलेत, कपडे झाल्यानंतर पुढे बघूया. आता सध्या रेस्ट चालू आहे. तर फोन वगैरे, फोन म्हणजे व्हिडिओ वगैरे अशी एडिट वगैरे करून घेईल, नाहीतर मग थोडी रिलॅक्स म्हणून झोपून घेते थोडा वेळ, अर्धा एक तास तरी झोपणार आहे मी. चलो, भेटू संध्याकाळी. चलो चलो, काम पर जाओ. ए
नाही लागत मला.
अरे, काल ना यांनी मला सांगितलेलं तर रीमा, मला ढोकळा खायचा आहे, ढोकळा बनवशील का घरच्या घर, आपल्या घरातच? तर मी त्यांना बोलले, नाही, तुम्हाला संध्याकाळी बनवलं मग ढोकळा होईल का आता संध्याकाळी 5-5:30ला? तर बोलली होईल. तर बोलते मला ढोकळा खायचा होता. म्हणजे जा आणा विकत. तर बोलतात विकत नाही, घरी बनव. तर बोलली घरी बनवायचा होता मला, काल त्यांनी सांगितलं होता, पण मी टाळा कंटाळा गेला. तर बोलले आज ढोकळा बनवते सकाळी. तर आज सकाळी पण गडबडमध्ये गुड्डूच्या डब्यामध्ये, यांच्या नाश्त्यामध्ये विसरून गेली. आता म्हणजे एका साईडला जेवण ठेवते, एका साईडला यांचा डबा करते आणि एका साईडला त्यांची इच्छा होती ढोकळा करावा, त्यांना खायचा होता. तर म्हणजे आज ढोकळा करून घेते. बोलले तर करायलाच घेतला आहे तर तुम्हाला पण शेअर करते. तर रेसिपी सगळ्यांना सांगते, सोपी आहे रेसिपी. आणि मी इनोचा वापर न करता ढोकळा बनवणार. कसा बनवते तुम्हाला दाखवते, चला किचनमध्ये. मी ना पण हा दीड दीड कप बेसन घेतला आहे, तो चाळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ आत्ताच टाकून घेते. थोडी हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. चाळून झाल्याच्यानंतर हळद आणि मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर एक चम्मच आपल्याला तेल टाकायचं आहे. एक चम्मच मी तेल टाकणार आहे. म्हणजे हळद, मीठ आणि एक चम्मच तेल मिक्स करून थोडंसं घट्टसर पीठ भिजवणार आहे, दाखवते. हे छान आपलं आता बॅटर आहे असं तयार झालं आहे. घट्टसर बॅटर पाहिजे असंच. आता हे मी 10 मिनटं साईडला ठेवते आणि एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवणार आहे आपला ढोकळा वाफवायला. इथे छान पाण्याला उकळी आलेली, पाण्याला उकळी आले तरच मग तो ढोकळा टाकायचा असतो.
आता मी ढोकळा वाफवायला ठेवलेला आहे. हां हां, एक मिनटं. आता ढोकळा मी वाफवायला ठेवलेला आहे. आता जस्ट लावलेला आहे, कुकर टोपात टाकून ठेवला. म्हणजे मी पहिल्यांदा छोटा टोप घेतलेला होता, तो त्याच्यात बसतच नव्हता टोप. म्हणजे जो टीन घेतलेला होता ना आपला, तो टीन त्या टोपामध्ये बसत नव्हता. टीन मोठा झालेला होता, टोप छोटा झालेला होता. मग पुन्हा टोप चेंज केला आणि पुन्हा टीन ठेवून दिले. आता तुमच्या जर टीन नसेल तर तुम्ही टोपात किंवा ताटलीतही करू शकता. जी गोल ताट असतं ना असं आपलं, त्याच्यामध्ये पण करू शकता. तसं जसं हवं असेल तुम्ही त्याच्यामध्ये सेट करू शकता. मी टोप, माझ्या टीन होता केकचा, तर त्याच्यामध्ये मी सेट केलेला होता. आता बघू 10-15 मिनिटांनी कसं होतं ते, दाखवेलच तुम्हाला आणि समजेलच. टेस्ट पण बघू, हे जेव्हा जातील तेव्हा मग जाता जाता टेस्ट करून जातील. चला, आता शेंगदाणे फ्राय करून घेते यांच्या भाजीवर. झाला का बघूया. आता एक मी हे करा, त्यात मी टाकून बघते. ओके, क्लीन आहे. आता हे थोडंसं असंच राहू दे, मी तिथे ना फोडणीची तयारी करते. थोडीशी मोहरी टाकले. थोडे कांदे टाकायचे. छान मिक्स झाले. आता ही साखर जी आहे आपली, साखर छान विरघळलेली आहे. तर हे पाणी आपण एक उकळी आली का मग बंद करायचं आणि हे आपल्या ढोकळ्याच्या वरती टाकायचं आहे.
ही फोडणी छान आपली टाकलेली आहे. आता ही थोडा वेळ ठेवायची आहे. आपलं एक हे झालेलं आहे, सॉफ्ट झालेला आहे हा ढोकला. पण एक प्रॉब्लेम झालेला आहे माझ्याकडून. ढोकला सॉफ्ट झालेला आहे, छान झालेला आहे. टेस्ट पण करून दाखवते तुम्हाला. पण एक काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे, जाळी वगैरे छान व्यवस्थित पडले, पद्धतशीर पडले. बघा जाळी दिसतीये, जाळी वगैरे छान झाले, सॉफ्ट पण झालेलं आहे. पण काय झालं, माझ्याकडून हळद थोडी जास्त पडली वाटतं, त्याच्यामुळे तो थोडासा कलरच त्याचा चेंज झाला आहे. टेस्ट पण छान आलं आहे. हळद थोडी जास्त पडली त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडासा कलर चेंज झाला, बाकी काही नाही. बाकी तुम्ही थोडी टाकता, थोडीशी हळद कमी टाका, नाही तर मग असा कलर चेंज होईल. चलो जेव, चपात्या करून घ्यायच्या. दीदीचे फुलके. आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. चटका लागल्याशी मतलब आहे, चटका लागू दे तरच भाकर मिळणार.
मला नको ती भाकर मग.
मग हे काय चपाती करतेस ना? तुम्हाला पाहिजे दीदीचे फुलके? घेऊन जा डबा. फुलके बघा, चपाती येण्याचे पाडले, याचा आकार दिलाय. तुम्हाला पाहिजे का?
खोटं खोटं बोलते.
हा ए झूट बोले कवा टाकाडे चपाती.
त्या अगोदरच्या चपात्या पण दाखव ना.
बघ दाखवा.
मग तिने केल्या तर दाखव ना.
तिने नाही केले आहेत हो, या चपात्या तिचे आहेत, तीच खाणार आहे ना ह्या पुऱ्या.
म्हणजे असे फुलकेच खायचे असतात माहितीये तुम्ही.
तुम्हाला किती लागतील मग असे फुलके खायला? असेच फुलके खायचे दीदी.
काय?
हे तिने जे दिली तू खाणार आहे? कशाबरोबर?
भाजी.
चण्याच्या भाजीवर खाणार आहेस?
मग आता दुसरी भाजी आहे मला.
ओके. का तू दुसरे आहे तुला तू नको बोलतेस.
नको ना मग.
मग पप्पा तुम्हाला देऊ का एक? तुमच्या पोरीचा गोड लागतील फुलके, डब्याला एक टाकू? हा एक फुलका दे ग पोरीचा आजचा.
कडक आहे, कडक कडक.
जाऊ दे, पप्पा पापड समजून खातील.
तसंच पाहिजे.
काय हो?
तसंच पाहिजे असतं.
तू दे फक्त, पप्पा पापड समजून खातील.
यांना सगळ्यांना एकत्र कर आणि पापड्या बनवू. पापड्या.
कसल्या पापड्या?
पापड्या काढतात ते एवढ्या मोठ्या मोठ्या.
ते ह्या काय काय त्याला बोलतात?
हा.
खाकरा पापडा, खाक नाही काय नाही, फाफडा फाफडा.
ते पापड छान लागतं, पण तेवढी मजा नाही.
तसं पण छान लागते. मग
हा भडवलचा स्पेशल आणलेला, घरी बनवलेला
सचिन कनोजेच्या बायकोनी
ढोसला, देशी ढोसला.
पण टेस्ट छान लागते, काय वाईट नाही आहे, खाऊ शकते दीदी.
नाही, पापड्या बनव.
सकाळी ढोकला केलेला दुपारी, त्याच्यामुळे थोडी हळद जास्त झालेली होती, त्याच्यामुळे त्याचा जरासा कलर चेंज झालेला, पण टेस्ट छान होती. टेस्ट छान होती ना. तर गुड्डूने खाल्लेला आहे, टेस्ट केलेला आहे. गुड्डूला मी विचारते, गुड्डू ते कसं झालेलं आहे. गुड्ड्या ढोकला खाल्ला माझा हां, काय टेस्ट कशी लागत होती? छान लागत होती ना? फक्त कलर थोडासा चेंज झालाय ना बघ, फक्त येल्लोच होते, कारण त्याच्यामध्ये हळद टाकली ना आपण, हळद जास्त प्रमाणात टाकली आणि त्याच्यामध्ये आपण सोडा टाकला ना, त्याच्यामुळे तो जास्त असा हे झाला, रेडिश टाईप असा जास्तच डार्क हे झाला आहे, थोडंसं काळपट झालं आहे, म्हणजे थोडा काळपट नाही म्हणता येणार, रेडिश थोडासा रेड कलर जास्त आला. त्याच्यामुळे हळद थोडीशी थोडीशी म्हणजे किंचितशी हळद टाका, जास्त टाकू नका हळद. आता चला, माझं जेवण वगैरे झालेली आहे, जेवायचं आमचं. दीदीची वाट बघते, दीदी गेले अनुकडे. का अनुने, मी आणि दीदीने तिघींनी मिळून ड्रेस घातलेला होता दिराच्या हळदीला, उम्याच्या हळदीला जो ड्रेस घातलेला आम्ही, साऊथ इंडियन लुक केलेला होता, तो ड्रेस घातलेला ना, तो ड्रेस आम्ही तिघींनी मिळून, म्हणजे आता प्रगती, दीदी आणि विधी या तिघीजणी मिळून तो ड्रेस गणपतीला आणण्याच्या दिवशी घालणार आहे. तर तो ड्रेस आणायला गेले दीदी, अजून परत कधी गेले अजूनपर्यंत तर आली नाही आहे, आता बघू कधी येते ते. तर चला, आपण आजचा व्हिडिओ इथेच थांबवणार आहोत. उद्या पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हो, मी तुम्हाला सगळ्यांना बोललेली की मी साडी टाकले फॉल बिडिंगला, ब्लाऊज वगैरे आणणार आहे दीदी, तर मी तुम्हाला दाखवेल. पण ती साडी वगैरे दीदीने आणली, पण ब्लाऊज पुन्हा मी त्यांच्याकडे दिलेला आहे. ब्लाऊज छान शिवला आहे, मस्त शिवला आहे, पण तो ब्लाऊज काय फिट्ट झाला थोडासा, तर त्यांच्याकडे पुन्हा दिलेला आहे. आता ते थोडंसं ठीकठाक करतील आणि उद्या आम्हाला उद्या देणार आहेत, उद्या संध्याकाळपर्यंत, सकाळ संध्याकाळपर्यंत देतील. तेव्हा मी आणला का तुम्हाला जरूर दाखवेल. आता काल आणलेला, पण थोडासा त्याच्यामध्ये थोडासा हे होता, प्रॉब्लेम होता, म्हणून तो पुन्हा रिटर्न दिला आहे. आणल्यावरती नक्की दाखवेल. चलो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.